श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. होय, देव तुला सांगतोय, देव तुला इतरांसारखा फसवणार नाही. विश्वास ठेव. पुढील सात मिनिटे तुमचे भाग्य परिवर्तित आणि चमत्कारिकरित्या परिवर्तित होणारे ठरणार आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जर तुमच्या मनात ते काही प्रश्न आहेत ते मी सोडवण्यासाठी तुमच्यापर्यंत दिलेले हे काही संकेत आहेत. जर तुम्ही याचे पालन आपल्या जीवनात उतरवाल कराल तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या प्रिय बाळा, मी तुला सांगू इच्छितो. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझ्यासाठी पुढील पाच मिनिटे चमत्कार नाही ठरले तर सांग. देव आता जे सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐक, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. तू जर हे लक्षपूर्वक ऐकलेस तर तुला देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार देखील प्राप्त होताना तू अनुभव करणार आहेस. देव म्हणतात, माझ्या मौल्यवान मुला, लक्षपूर्वक ऐक. मी तुमचा स्वर्गीय पिता आहे आणि मी तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की तिथे तुमच्या जीवनाबद्दल एक प्रमुख निवड केली गेली आहे. तुमच्या जीवन सूर्यापेक्षा जास्त प्रकाश पसरवणार आहे. म्हणून वरील चमत्कारिक आशीर्वादांच्या हल्ल्यासाठी स्वतःला तयार करा आणि अनपेक्षित लाभ प्राप्त करण्यासाठी या संदेशाला शेवटपर्यंत ऐका अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढे येणारी अठ्ठेचाळीस तास तुझ्यासाठी चमत्कारिकरित्या आर्थिक प्रश्न सोडवणारी ठरणार आहेत, कारण तुझ्यासाठी एक मोठा चमत्कार होणार आहे जो तुझे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी तुला दिल्या जात आहे. बाळा, या संदेशावर लक्ष ठेव आणि ऐक. तुझे जे काही आर्थिक प्रश्न आहेत ते या अठ्ठेचाळीस तासात सोडवण्यासाठी देव तुला एक आर्थिक चमत्कार पाठवू इच्छितात, ज्यामुळे तुझे जीवनातील अनेक असे प्रश्न सोडवल्या जातील ज्याची तुला देवांकडून अपेक्षा आहे. कारण मी तुझी पूर्तता करणारा देव आहे. तुझा देव महान आहे. देवाचे कार्य तुझ्यासाठी सतत आणि निरंतर सुरू आहे याचा अनुभव तुला आता येणार आहे. हे अठ्ठेचाळीस तास तुझ्यासाठी खूप काही शुभ घटनांनी भरलेले आहे. आनंदाच्या बातम्या स्वतः तुझ्याकडे येताना तू अनुभव करणार आहेस. हे दोन हजार चोवीस तुझ्यासाठी खूप उत्तम फलदायी वर्ष ठरणार आहे. शेवटपर्यंत हा संदेश जर तू ऐकलास तर तुझ्या पाठची पीडा, कर्ज, भयंकर दुःख नष्ट करण्याचे सामर्थ्य या संदेशात आहे. तेव्हा हा संदेश वगळून पुढे जाऊ नकोस. या संदेशाला पूर्ण ऐक आणि तुझ्यासाठी ते दारिद्र्य संपले म्हणून समज. बाळा, मी आणि माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी सौख्याचे दार उघडणार आहे. जेव्हा तुम्ही ते चांगले कर्म करता तेव्हा मी ते पाहतो आणि तुमच्या दिशेने खूप काही आशीर्वाद आणि चमत्कार येताना तुम्ही अनुभव करता. आज तुम्ही जे काही सहन केले आहे ते उद्या करावे लागणार नाही. आजपर्यंतचा तुम्ही केलेला संघर्ष देवांनी पाहिला आहे. देव तुम्हाला आज्ञा करतात की तुम्ही जे काही संघर्ष केलेले आहेत ते निरर्थक जाणारे नाहीत, कारण आता तुमची फळ आणि अपेक्षा पूर्ण होण्याची वेळ येत आहे. तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही अधिक फळ प्राप्तीची वेळ येत आहे. देव आणि देवांचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे याचा अनुभव तुम्ही या अठ्ठेचाळीस तासात घेणार आहात. तुम्हाला देवानी जे काही आशीर्वादित केले आहे ते मोठ्या स्वरूपात तुम्ही प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू जर या संदेशाच्या शेवटपर्यंत जर राहिलास माझ्यासोबत तर तुझ्या पाठची पीडा, ते भयंकर दुःख नष्ट करण्याचे सामर्थ्य मी तुला देईन. तुझ्या मागचे दारिद्र्य नायनाट होण्यासाठी मी तुला आशीर्वाद देईन आणि तुझ्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद देईन. जेव्हा तू या संदेशाच्या शेवटपर्यंत ऐकशील तेव्हा तुझ्याकडे एक मोठा आर्थिक चमत्कार घडताना तू अनुभव करशील. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी अभूतपूर्व आशीर्वाद देणारे ठरणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर उपचार, प्रेम आणि पैसा इतका देईन की तुझ्याकडे मागण्यासाठी काहीही शिल्लक राहणार नाही. या अठ्ठेचाळीस तासात तुझ्याकडे ते अभूतपूर्व आशीर्वाद येताना तू अनुभव करणार आहेस. जेव्हा तुम्ही माझ्याकडे त्या उपचारांसाठी खूप काही आशीर्वाद मागू इच्छिता, प्रार्थना करू इच्छिता, तेव्हा मीही तुम्हाला दोन्ही हाताने आशीर्वाद देऊन उभे करत आहे. जेव्हा तुम्हाला एकटे वाटेल तेव्हा मी तुमच्या सदैव सोबत राहीन यावर विश्वास ठेवा. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुमचा अधिक विश्वास बसेल आणि तुमच्यासाठी ते द्वार उघडण्यात येईल जिथून पुढे तुम्हाला आशीर्वादित केल्या जाईल. तुम्ही त्या द्वारावर ठोठावत राहा, कारण ते तुमच्यासाठी उघडल्या जाईल. तिथे चमत्कारासह अनेक आशीर्वाद तुमची वाट पाहत आहे. तेव्हा त्या द्वारावर प्रयत्नासहित ठोठावत राहा. स्वामीच्या नामात अद्भुत शक्ती आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामघोष करत पुढे जाल आणि जीवनात आयुष्यात प्रगतीसाठी स्वामीकडे प्रार्थना कराल तेव्हा स्वामीही तुमची प्रार्थना ऐकून तुमच्याकडे आशीर्वादासह ते चमत्कार पाठवतील. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी लिहा, त्यांचा देव महान आहे. देवाचे कार्य त्यांच्याकरता सुरू आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर भरभरून प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. तुझा देव तुझ्यासाठी अशक्यही शक्य करणार आहे.
तुम्हीही देवांच्या या पवित्र संदेशांवर विश्वास ठेवा आणि देवांचे कार्य तुमच्यासाठी अखंडरित्या सुरू आहे याचा अनुभव घ्या. देव आणि देवाचे कार्य तुमच्यासाठी अखंडरित्या सुरू आहे याचा अनुभव तुम्हाला आशीर्वादांमुळे प्राप्त होईल. काही चमत्कार तुमच्या आयुष्यात स्वामी पाठवू इच्छितात, ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही तयार असाल, तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुला आज काहीतरी विशेष सांगू इच्छितो, जिथे तुमच्या पिढीतील आणि तुमच्या कुटुंबातील कोणीही पोहोचू शकले नाही अशा स्थानी मी तुला पोहोचवू इच्छितो. ते उच्च स्थान फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी तयार झाले आहे. त्यावर इतर कुणीही दावा करू शकणार नाही. ते स्थान तुझ्यासाठी निर्माण केले गेले आहे. तुझे प्रयत्न, तुझी सफलता, तुझी योग्यता पाहून तुझ्यासाठी देवांनी ते स्थान नियुक्त केले आहे आणि तुझी निवड त्यासाठी केली आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुला त्या स्थानी पोहोचवण्यासाठी मदत करायला आज इथे उपस्थित आहे. तू ती उंची गाठणार आहेस. तुझ्या जीवनातील तो उच्च स्तर तू अनुभव करणार आहेस, कारण तुझी निवड मी स्वतः त्या स्थानासाठी केली आहे. आनंदी हो. आज मी सुद्धा तुझ्यापर्यंत आनंदी होऊन आलो आहे. तुझ्या मुखावर मी ते स्मितहास्य पाहू इच्छितो आणि तुला त्या उंचीवर पाहू इच्छितो. तुझे जीवन स्तर उंचावण्यासाठी तू जे काही प्रयत्न केलेले आहेत त्यात तुला भरघोस यश प्राप्त होऊन तू ती उंची गाठणार आहेस. आजपर्यंत तुमच्या कुटुंबातील कुणीही त्या उंचीला गाठू शकलेले नाही. तू एक पवित्र आत्मा आहेस. तू जे काही कर्म करत आहेस ते देव पाहत आहे. जेव्हा देवाने तुझी निवड त्या स्थानासाठी केली आहे तर त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. ते स्थान तुझ्याकडून कुणीही काढून घेऊ शकणार नाही. अशा स्थानावर, अशा उंचीवर तुला देव स्थानापन्न करू इच्छितात. जेव्हा सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होईल तेव्हा ती देवाची इच्छा असेल, तेव्हा ते देवाचे अद्भुत चमत्कार तू अनुभव करणार आहेस. जेव्हा तू ते यश गाठशील तेव्हा तू देवाचे धन्यवाद देखील करशील, हे मला माहीत आहे. माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादाने तुला त्या स्थानी बसवू इच्छितो. तू तयार आहेस? तू सज्ज आहेस? देव म्हणतात, एक जबरदस्त चमत्कार तुमच्या आयुष्यात इथून पुढे घडणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? कारण देवाची लीला तुमच्यासाठी सुरू झालेली तुम्हाला अनुभवायला येईल. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी आर्थिक संपन्नता आणि आनंदाच्या बातम्या देणारे ठरणार आहे. जर तुम्ही माझ्या चमत्कारांना आणि आशीर्वादांना आपल्या आयुष्यात प्राप्त करू इच्छिता तर तुम्हाला माझ्या या संदेशावर विश्वास ठेवावा लागेल, माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेवावा लागेल, तेव्हाच ते तुमच्या आयुष्यात कार्य करतील. जेव्हा तुम्ही श्रद्धेने भक्तीने माझ्यापर्यंत आला आहात तर विश्वास ठेवा की तुमच्यासाठी लवकरच एक मोठा चमत्कार होणार आहे, जो तुमचे आयुष्य परिवर्तित करणार आहे. त्या शुभ परिवर्तनासाठी तुम्ही सज्ज आहात. देवाची आज्ञा आहे की या संदेशापर्यंत जो कोणी माझा प्रिय बाळ पूर्ण श्रद्धेने आला आहे त्याच्या आयुष्यात ते खूप काही चमत्कारिक आशीर्वाद मी देऊ इच्छितो, ज्यामुळे त्याचे जीवन स्तर उंचावून त्याच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचे जीवन परिवर्तन करणारे बदल घडून येतील. देव तुमचे संघर्षमयी जीवन परिवर्तित करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या जीवनातील तुटलेले नाते जोडण्यासाठी देव तुमच्याकडे ते प्रेम देऊ इच्छितात. जे संबंध तुमचे दुरावले होते ते संबंध पुनर्संचयित करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करू इच्छितात. जर तुम्ही देवाकडे त्या प्रेमाची अपेक्षा करत आहात तर देव तुमच्यासाठी ते प्रेम घेऊन आले आहेत. तुमचे जे नाते तुटलेले होते ते पुन्हा तुमच्याकडे परत येतील, तेही प्रेमासहित आशीर्वादासहित तुम्हाला ते दिल्या जाईल. ज्या जबाबदाऱ्या तुमच्याकडे होत्या त्या काढून घेण्यात आल्या होत्या त्यासुद्धा तुम्हाला परत खूप काही आशीर्वादासह परत केल्या जातील यावर विश्वास ठेवा. देव तुमचे नाते संबंध खूप काही आनंदासह तुम्हाला परत देऊ इच्छितात. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुला कुठलीही कमतरता इथून पुढे भासणार नाही. माझ्या आशीर्वादाने तुझे जीवन परिपूर्ण होईल. तुझ्या जीवनातील तो संघर्ष कमी होताना तू अनुभव करशील. जेव्हा तू प्रार्थना केली आहे तर विश्वास ठेव की माझा आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुझ्या आयुष्यातील, तुझ्या जीवनातील ते संघर्ष या अठ्ठेचाळीस तासात कमी होताना तू अनुभव करणार आहेस. माझ्या प्रिय मुला, मी आशीर्वादासह तुझ्यावर वर्षाव करतो आणि माझ्या प्रेमासहित तुला आनंदित ठेवू इच्छितो. देव म्हणतात, बाळा, मोठ्याने माझ्याकडे आशीर्वाद माग आणि चमत्कारांसाठी सज्ज हो, कारण ते चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. कारण मी चमत्कारांचा देव आहे. माझ्यावर विश्वास ठेव. तू जे मागत आहेस ते तुला प्राप्त होईल. अनेक आशीर्वाद तुझ्या दिशेने येताना तू अनुभव करणार आहेस. विश्वासाने ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित येऊन मोठा चमत्कार घडणार आहे. तुझी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तुझ्या अपेक्षा पूर्ण केल्या जात आहेत. तुझी निंदा करणारे तुझ्यापासून दूर नेल्या जात आहेत. जे तुझ्या विरोधात आहेत त्यांना तुझ्यापासून वगळण्यात येत आहे. तुझ्यासाठी सुख, समाधान असे मार्ग उघडण्यात येत आहेत. देव स्वतः तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहे. तेव्हा या रात्रीतून तुझ्यासाठी चमत्कार घडणार आहे यावर विश्वास ठेव. जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद घेऊन आले आहेत, ते स्वीकार करा आणि आनंदी व्हा. आनंदाच्या अनेक बातम्या तुमच्यापर्यंत येताना दिसतील, त्या स्वीकार करा, कारण देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुमच्या समस्या संपतील, तुमच्यासाठी उपचार येतील, मदत येईल आणि तुमचे कार्य पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा. देव आणि देवाचे अनेक आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, त्यांना आनंदासह स्वीकार करा. स्वामी देव महान आहे. स्वामीचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे यावर विश्वास ठेवा.
माझा देव महान आहे, माझ्या देवावर माझा विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही पवित्र इच्छा पूर्ण करोत, तुमच्यासाठी असे मार्ग उघडोत जिथे तुम्हाला कमी कष्टात ते सर्व काही प्राप्त हो. हीच सुखाची ठेव स्वामी देव तुम्हाला देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.